5 जुलैला मराठी अस्मितेच्या मुद्द्यावरून आणि हिंदी सक्तीच्या विरोधात एकाच वेळेला खळ खट्याक होणार आहे आणि राडा होणार आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे दोघंही एकत्र मोर्चामध्ये दिसणार आहेत. इतकंच नाही तर शरद पवार आणि अजित पवार यांचं देखील एकमत झालेलं आहे की हिंदी सक्ती नको आहे 5वीपर्यंत. हर्षवर्धन सपकाळ जे काँग्रेसचे प्रदेशाचे अध्यक्ष आहेत त्यांनी असं म्हटलं की हा जो लढा आहे हा राजकीय नाहीये, तो छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या राज्याच्या सांस्कृतिक आणि मराठीच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्वाचा आहे. याचा अर्थ काय, आता हे जे काही राजकीय पटलावर हा मुद्दा आणून ठेवण्याचं जे काही कटकारस्थान जे भारतीय जनता पार्टीच्या धुरीणांनी केलं होतं, आता ते उलट त्यांच्यावर आलेलं आहे. ते ब्रह्मास्त्र म्हणजे परप्रांतीयांची सगळी मतं आपल्याला मिळाली पाहिजे. महाराष्ट्रापासून सुरुवात करायची म्हणजे मध्य भारतापासून आणि दक्षिणेमध्ये घुसायचं, हा जो काही भविष्यकालीन राजकारणाचा डाव होता तो महाराष्ट्रामध्ये आता रोखला गेलेला आहे, रोखला जातोय. आणि म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची शिवसेना, जी अमित शाह यांच्या म्हणण्यानुसार असली शिवसेना आहे, ह्या दोन्हींचा म्हणजे स्वतःचा पक्ष आणि शिवसेनेला अडचणीत आणून ठेवलेला आहे. आता दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार. संजय राऊत म्हणालेले आहेत की राज ठाकरेंचा त्यांना फोन आला होता. संदीप देशपांडे यांनी स्पष्ट शब्दामध्ये त्याला दुजोरा दिलेला आहे. त्याच्यामुळं आता कुठलीही तडजोड नाही, कारण मुद्दा हा मराठीचा आहे. आणि राज ठाकरे यांनी जाहीर केल्याप्रमाणे कोणत्याही पक्षाचा झेंडा 5 जुलैला मोर्चामध्ये असणार नाही, तर एकच अजेंडा आहे, तो म्हणजे मराठी हिताचं रक्षण. तर अशा परिस्थितीमध्ये हे सगळं अचानक कसं घडलेलं आहे, तर ते अचानक घडलेलं नाही आणि त्यासंबंधी आपण चर्चा करणार आहोत. म्हणजे आता शरद पवार नावाचं एक राजकारणामधलं एक वरून शांत दिसणारं परंतु आतून खतखतणारं जे वादळ आहे ते भल्या भल्यांच्या डोक्यामध्ये घुसतं. ठाकरे बंधू बरोबर बोलत आहेत, त्यांचं म्हणणं बरोबर आहे, कारण की शरद पवारांनी असं म्हणणं याचा अर्थ या दोन्ही भावांना आठवण करून देणं संयुक्त maharashtra चळवळीची भाषावार प्रांतरचना, यशवंतराव चव्हाणांनी आणलेला संयुक्त maharashtraचा मंगल कलश, या सगळ्या गोष्टींची आता चर्चा व्हायला लागलेली आहे. आणि भारतीय जनता पार्टी आता तोंडावर आपटलेली आहे. अगदी संदीप देशपांडे maharashtra नवनिर्माण सेनेचे, भाजप ज्या वेळेला असं कायदा इकडं तिकडं कोलांटवड्या मारायला लागलेले, पोटदुखी व्यक्त करायला लागलेले आणि बघा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मराठी भाषेला अभिजात दर्जा दिलेला आहे असं जे काही गौरवाने सांगायला लागलेले आहेत, त्यांना संदीप देशपांडे यांनी असं विचारलेलं आहे, मराठी मुळात समृद्ध प्राचीन सांस्कृतिक वारसा असलेली जी भाषा आहे त्याला ते द्यावं लागणारच होतं, ते दिलेलं आहे. आणि मोदींनी दिलं असं जर म्हणत असाल तर मग गुजराती भाषेला का तुम्ही अभिजात दर्जा दिलेला नाही किंवा तुम्ही देऊ शकत नाही, हे संदीप देशपांडे यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे एकूण काय, आता फडणवीस आणि शिंदेच्या ठिकऱ्या उडणार आहेत. आणि याच्यामध्ये भलं आज या क्षणाला राजकीय दृष्ट्या उद्धव आणि राज एकत्र आलेले नाहीत, ते येतील न येतील हे अजून येणारा पुढचा काळ सांगणार आहे. परंतु ते एकत्र आणण्यामध्ये शरद पवारांची भूमिका नेमकी काय आहे, कशा पद्धतीने त्यांनी हे घडवून आणलेलं आहे. आणि नुसते शरद पवारच नाही तर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी तितक्याच आत्मीयतेने हे ठरवलेलं आहे की नाही, हे आपले राजकीय मतभेद वगैरे राग लोभ हे सगळं बाजूला ठेवायचं आणि मराठीसाठी, मराठीच्या हितासाठी आपण एकत्र यायचं. आणि याच्यापुढे कोणताही राजकीय पक्ष असो, दिल्लीकर असो, कोणीही आक्रमण करू शकत नाही maharashtraवर त्या अर्थाने. म्हणून मराठी माणूस एकत्र दिसला पाहिजे आणि कोण येत नाही ते मी बघतोच असं राज ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. आणि एकूणच त्याविषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. आता किती नाही म्हटलं तरी उद्धव आणि राज एकत्र येणार की नाही याची 2.5-3 महिन्यापासून चर्चा सुरू आहे. आणि इतकंच नाही, राज ठाकरे ज्या अर्थाने देवेंद्र फडणवीस यांना भेटतात, एकनाथ शिंदे यांना भेटतात, म्हणजे प्यादे जे आहेत, उदय सामंत आहे, भुसे आहे, यांना देखील भेटतात. हे नेमकं काय चाललेलं आहे? म्हणजे हिंदी सक्तीच्या विरुद्ध तुम्ही मोठं नेतेपद घ्यायचंय maharashtraच्या अस्मितेचा मुद्दा समोर करून, मग उद्धव यांची जी काही रेष आहे ती लहान करायची आहे. आणि मग आपण काय करू, मराठी प्राबल्य असलेल्या सगळ्या वार्डा वार्डामध्ये प्रभागांमध्ये आपण तडजोड घडून आणू.
आणि एकूण काय की भारतीय जनता पार्टीचा जो डाव जो आहे, म्हणजे एक तर परप्रांतीयांची मतं मिळवणं, ती सगळ्या पुढच्या सगळ्या निवडणुकांमध्ये शाबूत ठेवणं आणि दुसरीकडे मराठी मतांमध्ये फूट पाडणं. आता एकनाथ शिंदे सत्तेमध्ये आहेत, त्यांना फोडून सत्तेमध्ये घेतलेलं आहे. एकनाथ शिंदे यांना काही बोलता येईना. त्यांना एकीकडे त्यांनी म्हणायचं मी बाळासाहेब ठाकरे यांचा खरा वैचारिक वारसदार आहे. मग बाळासाहेब ठाकरे यांची मराठी भाषेबद्दलची काय भूमिका होती हे एकनाथ शिंदे विसरलेले आहेत. असं म्हणण्यापुरतं झालेलं आहे की मराठी भाषेवर आम्ही अन्याय होऊ देणार नाहीत वगैरे असं म्हणणं ठीक आहे, परंतु जी काही फूट म्हणजे जसं अरविंद जगताप आघाडीचे जे लेखक आहेत, कवी आहेत, त्यांनी जे म्हटलं होतं की जसं पक्ष फोडून तुम्ही राजकारण केलं त्याप्रमाणे आता वर्गावर्गामध्ये देखील फोडाफोडी करायचंय, अशा प्रकारची ही हिंदी सक्ती आहे. आणि मग ती आता भारतीय जनता पार्टीची आबरू आता वेशीवर टांगली गेलेली आहे. म्हणजे राजकारणामध्ये साम दंड भेद हे सगळं काही पत्करायचं नाही, कूटनीती खेळायची, राजकारण खेळायचं. आम्ही काही संन्याशाची वस्त्र परिधान करून आलेलो नाहीत, म्हणून काय काय करायचंय तर त्याच्यामध्ये हे करायचं. आता ते अंगलट आलेलं आहे. तो बाण जो आहे तो त्यांचा राजकीय बाण म्हणजे आमरस असेल, खिचडी असेल, हा आता काय आलेला आहे तो उलटा घुसलेला आहे. अगदी राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची चर्चा म्हणजे काही सेटलमेंट झालेलं आहे का असं देखील बोललं जात होतं. अर्थात अजून त्याचं उत्तर मिळायचं आहे, त्याची इतक्यात निष्कर्ष काढणं हे फार घाईचं ठरू शकतं. तरी देखील उद्धव आणि राज ठाकरे यांनी एका म्हणजे राज ठाकरे यांनी महेश मांजरेकर यांना दिलेल्या मुलाखतीमध्ये जे म्हटलं होतं आम्ही किरकोळ भांडणं बाजूला ठेवू, त्याच्यानंतर उद्धव ठाकरे असं म्हणाले होते की मी देखील ते सगळे भांडणं बाजूला ठेवतो, परंतु हे महायुतीच्या नेत्यांना शिवतीर्थावर चहा पान वगैरे असं काही करू नका, ते काही म्हणजे कशासाठी वगैरे असं ते म्हटले होते. मग आम्ही त्या अटीवर कशाला आम्ही एकत्र यायचोय? मग याच्या आधी काय झालेलं आहे, याच्या आधी कशा प्रकारे टाळीला टाळी देण्यात आलेली नाही वगैरे, ते सगळे असे प्रसंग ते सगळे सांगितले जातात. जसे आता ते या क्षणाला प्रसाद लाड किंवा भारतीय जनता पार्टीचे आशिष शेलार हे सगळं सांगायला आले, अहो बघा राज ठाकरे यांना कशी वागणूक दिली होती, आदित्य ठाकरे काय म्हटले होते की तुमचा एकही नगरसेवक नाहीये, त्या पक्षाबरोबर कसली चर्चा करायची वगैरे, असं तुम्हाला कसं हिनवलं होतं वगैरे याची सगळी आठवण करून दिली जात आहे. परंतु म्हणजे आता मागे काय घडलं, कशा प्रकारे वादविवाद घडलेला आहे, हे सगळं बाजूला ठेवून मराठी हिताच्या रक्षणासाठी आपण एकत्र आलं पाहिजे. मग आता दुसरं अडचण काय, म्हणजे मनसैनिक आणि शिवसैनिक हे मनाने एकत्र आलेले आहेत. दोन्ही भाऊ एकत्र येऊ अगर न येऊ. आणि maharashtraमध्ये 2 महिन्यामध्ये जे काही चित्र गल्ली बोळांमध्ये, वॉर्डांमध्ये, महानगरांमध्ये, खेडेगावामध्ये जे दिसलेलं आहे की अतिशय आनंद झालेला आहे. एकविरा देवीला देखील साकडं घातलेले जी कुलदैवत आहे ठाकरे घराण्याची, हे सगळं झालेलं आहे. असं असताना आपण या नाता कारणाने किंवा मला किती वार्ड मिळतील, तुला किती मिळतील, मुंबई महानगरपालिकेमध्ये आपल्या वर्चस्व येईल, मग महापौर कोण होईल वगैरे, हे जे काही राजकीय जे बोलणं आहे हे बाजूला ठेवावंच लागणार आहे. आपल्याला लोकभावनेचा आदर करावा लागणार आहे. बरं, आपले लोकभावना घरातल्या सगळ्या लोकांना वाटतंय, म्हणजे चंदू मामा जे आहेत, चंदू मामा वारंवार मुलाखती देत आहेत की या दोन्ही भावांनी एकत्र आलं पाहिजे. हे सगळं आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. आणि हे लक्षात घेऊनच ना राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरे यांचं नाव घेत टीका केली, ना उद्धव ठाकरे यांनी राज ठाकरे यांचं नाव घेत थेट टीका केली. दोघंही गप्प. म्हणजे परदेशात गेले, तिकडेही म्हणे त्यांचं काही बोलणं झालेलं असेल, भरं वेगवेगळ्या ठिकाणी गेले होते, पण बोलणं व्हायला काय अडचण आहे, ते झालेलं असणार आहे. अशी शक्यता, एक आशा, एक आशा किरण लोकांच्या मनामध्ये आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये आपलं राजकीय नुकसान देखील होणार आहे. आपला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा जो काही एजेंडा आहे, हिंदी, हिंदू, हिंदुस्तान, हे तर आहेच आहे, परंतु महानगरपालिका मुंबईसह जर आपल्याला maharashtraतल्या ताब्यात घ्यायच्या असतील आणि हे जर मराठी मराठी एकत्र आले दोन्ही ठाकरे बंधू, आता अगदी जर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये आणि काँग्रेसमध्ये जर सरकार होऊ शकतं तर हे दोन्ही तर भाऊ आहेत, हे एकत्र येऊ शकतात आणि एकत्र आले तर आपली मोठी अडचण होणार आहे. आणि त्यामुळे कसं आहे की आपल्याला राज ठाकरे यांशी बोलणी करणं फार सोपं आहे. आणि मग राज ठाकरे हे बोलतात, भेटतात, नाश्ता खाऊ घालतात, हे सगळं होत आहे. मग त्याचा आपण लाभ घ्यायचा आणि एक वातावरण निर्मिती करायची की हे बघा एकत्र येणार नाही, हे तर आम्हाला भेटतात वगैरे असं ते दाखवायचं. हे सगळं भास म्हणजे आता त्याच्यात खरं कितपत तथ्य हे येणारा काळ सांगणार आहे, मी वारंवार सांगतोय. थोडक्यामध्ये काय आहे, आता 5 जुलैला जो काही मोर्चा आहे त्याच्यामध्ये उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र तर दिसणार आहेत, बाकीचे काँग्रेस सगळे पक्ष सुद्धा त्याच्यामध्ये असणार आहेत. आणि तो जो maharashtra खऱ्या अर्थाने एक कसा होऊ शकतो, सांस्कृतिकदृष्ट्या, ऐतिहासिकदृष्ट्या, मराठी भाषेच्या मुद्द्यावरून, आणि मुख्य म्हणजे जो संयुक्त maharashtra चळवळीमध्ये ज्यांनी आणून हौतात्म्य पत्करलेलं आहे, त्यांच्यासाठी त्यांची जाणीव ठेवून कसा एकत्र येऊ शकतो ते ह्या निमित्ताने दिसणार आहे. म्हणून राज ठाकरे यांच्या विधानाला महत्व आहे. मग उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या बाजूला जे मराठी अभ्यास केंद्राचे जे दीपक पवार बसलेले होते काल पत्रकार परिषदेमध्ये, ते म्हटले की RSS आणि भारतीय जनता पार्टीचा हा कट आहे वगैरे, त्याला त्यांनी अर्थात उद्धव ठाकरे यांनी त्याला जोरदार शब्दामध्ये तो म्हणजे ते दुजोरा दिलेला आहे, त्यांची भूमिका तीच आहे. आणि एकूण जे आहे आता याचा फटका जो आहे तो देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांना बसणार आहे. यांनी कितीही सारवासारव केली, भाजपच्या प्रवक्त्यांनी कितीही सांगितलं की आम्ही त्या हिंदी सक्ती करत नाहीये, आता काय केलेलं आहे त्यांनी सांगितलेलं आहे की बघा आम्ही कसे त्या जवळपास 3800 लोकांशी बोललो, मग कसं ते आम्ही केलेलं आहे, मग कसं रघुनाथ माशेलकर समितीने कसं म्हटलं होतं, काय म्हटलं होतं, हे सगळं ते आत्ता बोललं जायला लागलेलं आहे. आणि मग त्याचं समर्थन कोणत्या प्रकारे करायचं आणि मग ते समर्थन करता येत नाही. मग ज्या वेळेला एखादा राजकीय प्रश्न पत्रकार विचारतात त्यावेळेला असं म्हणायचं हे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येऊ शकत नाही राजकारणामध्ये, कारण की मागे असं बोललेलं आहे, तसं बोललेलं आहे, हे असं सगळं सांगायचं. म्हणजे ती पोटदुखी आता ती दिसून यायला लागलेली आहे. आता ही पोटदुखीवर काही औषध नाही, हे येणारा काळ सांगेल की अजून काही याच्यामध्ये चार पावलं पुढं जाऊन अजून काही अंतस्थ राजकारण, कारण राजकारणामध्ये काहीही होऊ शकतं. मग त्याला राज ठाकरे किंवा उद्धव ठाकरे काही अपवाद असू शकत नाही, ते दोघंही वेगवेगळ्या मार्गाने जाऊ शकतात. म्हणजे ही जी काही दिवार आहे, त्या अर्थाने भिंत जी आहे, म्हणजे सलीम जावेदचा जो डायलॉग आहे की म्हणजे तो जो सिनेमा आहे त्याप्रमाणे हे दोन्ही भाऊ वेगवेगळे होऊ शकतात का? मग आता जावेद अख्तर काही मराठी बोलत नाही, इतके वर्ष ते राहिले, त्यांना मराठी शिकवण्या इतपत म्हणजे असे जे काही कलाकार जे आहेत ते मुंबईमध्ये राहून सगळं महाराष्ट्राच्या सगळं ताटामधलं खात खात जे मोठं अगदी जागतिक कीर्तीचे झालेले आहेत, त्यांना मराठीबद्दल कितपत प्रेम आहे हे आता दिसून येणार आहे. त्यांनी ते व्यक्त केलं पाहिजे, पाठिंबा दिला पाहिजे, म्हणून राज ठाकरे त्या अर्थाने म्हटलेले आहेत. मराठी कलाकार तर असणार आहेत, सगळे साहित्यिक असणार आहेत, भाषा सल्लागार समितीचे लक्ष्मीकांत देशमुख असतील, तारा भवाळकर असतील, या सगळे गणेश देवी भाषातज्ञ असतील, या सगळ्यांनीच एकमुखाने म्हटलेलं आहे की पहिलीपासून मातृभाषेवर अन्याय करत हे त्रिभाषा सूत्र वगैरे असं काही नको आहे. आता त्या अर्थाने हा सगळा म्हणजे फक्त राजकारणातलेच नाही तर प्रत्येक कला, साहित्य, सांस्कृतिक क्षेत्रातलं सगळं एकी ही maharashtra आता दाखवून देणार आहे. आणि त्याच्यामुळे जे म्हटलंय की ठिकऱ्या उडू शकतात फडणवीसांच्या, शिंदेच्या, त्या अर्थाने, तर ते कितपत ते सत्य होतंय आणि कशा प्रकारे 5 जुलैला, म्हणजे आता बघा पावसाचे दिवस आहेत, म्हणजे कुठलंही कारण न सांगता का जी शक्ती महाराष्ट्राची एकवटणार आहे ती शक्ती पाहण्यासाठी सगळा महाराष्ट्रच नव्हे तर पूर्ण भारत आता पूर्ण भारताला उत्सुकता आहे, एवढंच. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.